बसस्थानकाच्या समोर आवरगाव येथे अपघातात एक जण मयत झाल्याप्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता घडली आहे. म्हणून दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांनी धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धारूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आवरगाव बसस्थानकासमोर या ठिकाणी मोटरसायकल क्रमांक पंचवीस ए बी पंचावन्न बत्तीस चे चालक शशिकांत झाडपिडा, राहणार मिंडक, बिमगोली, तालुका जिल्हा सोलापूर यांनी त्याच्या ताब्यातील मोटरसायकल हायगाईने व निष्काळजीपणे भरधाव वेगात चालवून मयत व स्टॉपच्या समोरील गतिरोधकाच्या बाजूस रोडच्या खाली उभा असताना मोटरसायकलच्या चालकाने पाठीमागून येऊन जोराची धडक देऊन मयताच्या डोक्यास, पायास, हातास जबरी मार लागून मयताच्या मरणास कारणीभूत ठरला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मारुती तुकाराम जगताप व एकोणसाठ वर्षीय, व्यवसाय शेती, राहणार आवरगाव यांच्या फिर्यादीवरून मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए बी पंचावन्न बत्तीसच्या चालक शशिकांत झाडापिंडा, राहणार मिंडक, तालुका जिल्हा सोलापूर यांच्या विरोधामध्ये कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंचावन्न अ, एकशे पंचवीसनुसार धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.